नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. महाराष्ट्र केसरी स्पर्धा म्हणजे फक्त खेळ नव्हे, तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा अभिमान, आपली परंपरा आणि आपल्या बैलांच्या ताकदीचा सोहळा. यावर्षी दहिवडीच्या मैदानात झालेल्या सेमीफायनल 3मध्ये महाराष्ट्रभरातून नजरा खिळल्या होत्या, कारण सामना होता मथुर विरुद्ध बकासूर. दोन्ही नंदीच्या नावातच ताकदीचा गडगडाट आहे. मथुर आपल्या सेमीचा बादशाह आणि बकासूर रणांगणावरचा हट्टी योद्धा. या लढतीत तणाव, उत्सुकता आणि हजारोंचा गजर एकत्र आला होता. सर्वांनाच माहिती होतं की हे दोघे नंदी एकामेकांचे प्रतिस्पर्धी असले तरी हृदयाने भाऊ आहेत. लढत झाली, शिट्टी वाजली, जमिनीवर माती उडाली, फॅन्सचा जय जयकार सुरू झाला. ताकदीच्या चुरशीच्या सामन्यात शेवटी बकासूरने विजय मिळवला. मैदानात त्यांच्या विजयाचा क्षण पाहताना बकासूरचे फॅन उंच उडत होते. पण या क्षणानंतर सोशल मीडियावर आणि गावोगावी वेगळंच वातावरण दिसू लागलं. काही मथुरविरोधी लोकांनी लगेच टोमणे मारायला सुरुवात केली. मथुर संपला, काम तमाम झालं, आता मथुरचं नाव राहणार नाही, अशा कमेंट येऊ लागल्या. हे ऐकून मथुरचे खरे फॅन्स नाराज झाले, पण त्यांनी संयम ठेवून उत्तर दिलं, हा खेळ आहे, हार जीत होणं साहजिक आहे. फॅन्सनी आठवण करून दिली, मथुर आणि बकासूर हे दोघेही महाराष्ट्राचे नंदी आहेत. दोन्ही नंदीचा सन्मान करणे, त्यांच्या मालकांचा सन्मान करणे ही आपली जबाबदारी आहे. अनेक कमेंटमध्ये भावनिक संदेश दिसले, एक दिवस मथुर परत येईल आणि पुन्हा मैदानावर वर्चस्व गाजवेल. एका पराभवाने योद्धा संपत नाही, मथुर म्हणजे ताकदीचं दुसरं नाव, अशा ओळींनी मथुर फॅन्सचा विश्वास टिकवून ठेवला. याचबरोबर बकासूरचे काही सच्चे फॅन पुढे येऊन म्हणाले, आम्ही जिंकलोय, पण आम्हाला मथुरवर टोमणे मारायची गरज नाही. तो आमच्यासारखाच रणांगणावरचा शूर नंदी आहे. हे शब्द म्हणजे खऱ्या अर्थाने खेळातील बंधुभावाचं उदाहरण होतं. तरीसुद्धा सोशल मीडियावर काहींनी उगीचच ताप आणला आहे. यूट्यूब, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवर ट्रोलिंग, चुकीची माहिती, एकामेकांना कमी लेखणे सुरू झाले. त्यामुळे काही जाणकारांनी विनंती केली, कोणत्याही नंदीवर वाईट बोलू नका, चुकीचे फोटो आणि व्हिडिओ टाकू नका. फक्त आपल्या नंदीचा गौरव करा, दुसऱ्याला कमी लेखून नाही. लक्षात ठेवा, आपली वाईट कमेंट एखाद्याचं मन दुखवू शकते आणि वातावरण बिघडवू शकते. स्पर्धा संपली तरी नातं कायम आहे. मथुर आणि बकासूर दोघेही महाराष्ट्राची शान आहे. उद्या एखाद्या नव्या मैदानात मथुर पुन्हा जोशात उतरेल आणि कदाचित तोच विजयी होईल. तसंच बकासूरही पुढच्या आव्हानासाठी तयार राहील. खेळात कधी एक जिंकतो, कधी दुसरा, पण या सगळ्यांपेक्षा मोठा आहे ती आपली एकता. आज सोशल मीडियावर वाद, अपमान आणि टोमण्यांनी खेळाचे सौंदर्य कमी होतं, पण आपण चाहत्यांनीच तो रंग परत आणू शकतो. जिंकणाऱ्यांचं कौतुक करा, हरलेल्यांना आधार द्या. कारण खरा खेळाडू फक्त विजयाने मोजला जात नाही, तर तो हरल्यानंतर कसा उभा राहतो यावर त्याची ओळख ठरते. मथुर हरला असला तरी तो पराभव त्याच्या कहाणीचा शेवट नाही, तो फक्त एक नव्या पर्वाची सुरुवात आहे. त्याचा दम, त्याची स्टाईल आणि त्याची रणातील जिद्द पुन्हा एकदा प्रेक्षकांना वेड लावेल आणि जेव्हा तो पुन्हा मैदानावर उतरेल तेव्हा त्याच्या जय जयकाराचा आवाज आकाश फाडून जाईल.
तसंच बकासूरसाठी आदर तसाच राहील, कारण त्यांनी आपल्या ताकदीने, मेहनतीने आणि प्रामाणिक खेळाने हा विजय मिळवला आहे. दोन्ही नंदीचे फॅन्स एकामेकांना साथ देतील तरच महाराष्ट्र केसरीसारख्या स्पर्धांचा मान वाढेल. शेवटी आपल्या लक्षात ठेवायचं आहे, आपण सगळे या खेळावर प्रेम करणार आहोत. मथुर असो वा बकासूर, ते आपलेच आहेत. आज एक जिंकला, उद्या दुसरा जिंकेल, पण आपली एकता, आपला सन्मान आणि आपलं प्रेम कायमच उंच राहिलं पाहिजे. म्हणूनच पुढच्या वेळी मैदानात लढत पाहताना फक्त गर्जना करा, जय महाराष्ट्र केसरी, जय खेळाडू, जय आपल्या नंदीचा अभिमान. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.